त्याच्या तोंडात घालते मी. ये
आजोबा
बाप आहे आपला.
<laughs>
हे माझे आजोबा.
आजोबा नव्हे.
बाबा
बापू बापू बापू, सॉरी हा बापू.
मी हाय कोली जोडीला दोरी ग मुंबईच्या किनारी.
हा, ते हे लाव, टेप लाव, टेप लाव थोडी.
अन
कसे काय म्हणतात, welcome back to new blog. आजचा ब्लॉग चालू होतोय अं, बारा वाजता. अंदाज सांगतोय मी, मला टाईम माहीत नाही. आणि आज आहे ओसा. ओसाची आमची तयारी सगळी झाली आहे.
एक वाजून गेलाय.
एक वाजून गेलाय असे बारा वाजता सांगितले ना असं.
हा.
ते ओसाची सगळी तयारी झालेली आहे. आणि हे बघा नवीन हार आजचा.
म्हणजे सकाळीच गेलेलो, आज सहावो दिवस असा, तर मस्त एक हार घेऊन इलो आणि थोडेसे पटाके घेऊन इलो नवीन. आणि ओसो असा तर मजा येतली मस्त.
थोडेसे
आणि थोडेसे <laughs>
तुमका दाखवतो नंतर मंडळी किती आहेत ते. थोडेसे थोडेसे
आज आज पण म्हणजे एक भजन असा, काल आपल्याकडे एक भजन झाला आणि मस्त आजचा दिवस कसो आता बघूया, मजा असतली भरपूर.
मंडळी त्यासाठी आम्ही आलो स्पीकर स्पीकर आम्ही लावतो आता गाणी.
हा, आणि आज बघूया कोण कोण पाया पडायला येते, सगळे रेकॉर्ड करून ठेवूया आपण.
आणि राखणदार, सॉरी राखणदार नाही, ते सिक्युरिटी
सिक्युरिटी लावलेली असा. शिरो शिरो काय करतं काय करतं?
कोण कोण कोण
तर आपल्याकडे आलेले आहेत आज अंकिता मॅडम. तर त्यांना भेटून खरंच खूप छान वाटतं. आणि पहिली गोष्ट काय, त्यांच्याकडे नवीन नवीन रेसिपी शिकायला मिळतात, तर याच्यासाठी thank you. आणि बाळूमामाचे भक्त आहेत. आम्हाला तिकडे गेलं की सगळ्यात आधी बाळूमामांचा प्रसाद येतो, भंडारा येतो यांच्याकडनं.
आणि आपण काल त्यांच्या घरी जाऊन आलोय मस्त दर्शन घेऊन.
माझ्याकडनं पा पालव कुटुंबाला छोटीशी भेट
Thank you,
Thank you very much.
चतुर्थीनिमित्त.
thank you so much.
तर मंडळी आज सहावा दिवस जसं की बोललो, तर आज पाहुणे येत असत आणि आज काकांचे कामावरचे मित्र वगैरे येलेले असत. तर जाऊया आतमध्ये, बघूया काय करतात. या
घरचीच माणसं कोण तरी काम करतात.
कारण आमचं करतो शूटिंग.
होय.
इकडे काकांना दाखव,
टेबल राहून द्या.
काकांकडनं ओळख जाणून घेऊया. सांग.
हे माझे मित्र म्हणजे घरचे, एकदम घरचे संबंध म्हणजे एकदम असे की बंधू त्या पद्धतीत. आणि हे लहान बंधू रमेश बर्डे आणि लिफ्टमध्ये कॉन्ट्रॅक्टर आहेत सिडलर कंपनीमध्ये. त्यांच्याकडे मी कमसे कम तेरा वर्ष काम केलेले आहेत. आमचे संबंध तेवढेच चांगले आहेत. आणि त्यांची आपल्या भाषेत बायको म्हणजे मिसेस बोलतो पण बायको धर्मपत्नी आणि ते मोठे बंधू, त्यांची ओळख करून तुम्ही नाव माका सर्वांचे नाव मला नाव खाली द्या सर.
धर्मपत्नी. हा, माझे मोठे भाऊ लक्ष्मण बर्डे, ही माझी पत्नी रेखा बर्डे, तो माझा भाऊ जगन्नाथ बर्डे, ही वहिनी आणि हा सदानंद बर्डे माझा भाऊ.
तशी फॅमिली आहे आणि एका ठिकाणी आहेत. गावी पण त्यांचं एकाच ठिकाणी सर्व चालतं. आणि हेच मेन आहे की सर्वांनी असं मिळून एका ठिकाणी बंधुप्रेम हे कायम राहावं. आणि ह्यांच्या पुढे ह्यांची जी मुलं वगैरे असतील ती पण त्याच पावलाने त्यांच्या चालावीत, पुढे चालवावं, हेच मी गजानन समर्पण मागण्या मागतोय.
तर म्हणजे आत्ताच जस्ट पाहुण्यांका बाय बाय केलो, सगळे आता हे येतात. आणि आज आज पण भजन आहे, तर आज काय बनवतात त्या विचारून घेऊया.
आजचा मेन्यू
सगळे येतात हे बघा.
आणि दुसरा काळ सर्व ह्यांच्या सख्य होते, पण जेव्हा
हा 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 हे दोघ जण सख्खे, हे दोघ जण सख्खे.
हा, पण ते हे अजून चालू कुठे गेले नाही?
कॅमेरा चलो चलो अहो केलेला अर्धी रेंज झालेली आता.
प्लेटी कसली आणली?
ड्रोन टाईप होत आणि मोठी प्लेट आहे छोटी वाली.
येली तरी आई आणि खाली.
हा माहित आहे. आजची आजचा मेन्यू सांगतो तुम्हाला मी. वडा म्हणजे वडे, वडा सांबर.
वडा सांबर. ती बघा की आली.
अखे आजचा मेन्यू काय आहे? वडा आणि सांबर ना.
हो, आमच्याकडे आज भजन आहे आणि आमच्याकडे आज भजनवाल्यांना वडे आणि सांबार.
वडे आणि सांबर.
हा,
ते तयारी झाली आहे.
आणि आमच्यासाठी काय हा?
आणि आमच्या घरच्यांसाठी डाळ वडे.
डाळ वडे म्हणजे युनिक रेसिपी आम्ही आज म्हणजे टेस्ट करूक मिळताला युनिक.
इथे तयारी झाली आहे,
तयारी चालू हा, जोरदार. चला मंडळी, आपल्या नाश्त्याची तयारी चालू असा. आता काल पण आपण भजन होता तरी पण आपण एक काकीन वडापाव करून दिलेले, पाव म्हणण्यापेक्षा वडे दिलेले. तर आज अजून एक काकीमुळे दुसरी रेसिपी आम्ही ट्राय करतो. तर काकी आज काय बनवतो?
आज मी डाळ वडे बनवते. मुगाची डाळ, चण्याची डाळ, त्याच्यामध्ये मिरचीचा खरडा, आलं लसूण मिरची, सगळं मिक्सरला लावलं आणि नंतर त्याला फोडणी दिली राई जिऱ्याची.
डाळ वडे. हा,
त्याच्यामध्ये थोडा डाळ वाटून घेतली जाडसर, त्याच्यामध्ये थोडं मीठ, हळद, कोथिंबीर आणि थोडा कांदा. म्हणजे
दी तेंका बारक्यांका.
का
घे मग.
नको.
अगो खा.
घे गो.
अगो घे तू लाजता नाही.
तुम्ही घ्या पप्पा, तुम्ही घ्या.
काय गो?
चव सांगा कशी आहे ती. गरम आहे, गरम आहे.
आवडणार ना?
होय दाल थंड हा.
काकांका दी, काकांका दी.
तू खाणार?
आमच्या दोघांचा आपलं मोठं होऊन जाईल.
तेच.
ते काय थंड झालं पाहिजे. थंड झालं.
कुरकुरीत आहे.
कसलं हे कसले?
डाळ वडे.
डाळ वडे.
मस्त.
फर्स्ट क्लास, एक नंबर.
पाहिजे तेवढे खाऊ शकता.
दहा पैकी किती देतालास? दहा पैकी किती देतालास?
का?
सांगा तरी दहा पैकी किती?
शंभर पैकी बघ हे.
शंभर पैकी सांगा तुम्ही.
नव्वद.
तुम्ही?
म्हणजे शंभर पैकी शंभर. भारीच झाले.
काकीकडे जाऊया.
तर उद्या आमका करून घालतो.
कटेवरी उभा विटेवरी युगे अठ्ठावीस राहिला.
एक एक्सपेरिमेंट, कारण की आम्ही एक्सपेरिमेंट करतो, कारण की ह्याच्यातले जे आहेत ते पेटत नाही म्हणून आम्ही एक मिनिट थांबा.
हा हा घुमताय. तुम्हाला भात थोडा थोडा भात.
हा हा दे एवढा एवढा ताटातच
मा पण भात भात होय मग पण
माका पण भातच हवं.
भातच नाही.
हाय.
नाही, थोडासा थोडासा.
हा.
भाजी ना
अचानक जोक झाला दादा, बोलतो सगळे भात आहे, भातच नाही बनवलेलं, म्हणजे भातच
काय हवंय तुला?
कल्ल्याची भाजी आणि भाकरी.
नाही आणि सगळे बोलतात भात होईल.
चला, भजन झालेला असा.
फक्त एवढासा भात दे त्यांना, बाकी
चला.
आज भजनाचा मेन्यू.
बनवलेलो हा, बनवलेलो हा.
काल होतो कोणी.
चला मंडळी, नाश्ता वगैरे आपला झालेला असा आणि काकांचा आज वाढदिवस होतो आज एक सप्टेंबर.
मला नको, राहून दे, त्यांचंच करा.
तर आता मस्त वाढदिवस साजरा करतो. सगळे मेंबर आहे बघा.
पप्पा हात जोडता का?
पप्पा गारा नाही वगैरे मला. चला.
या तुझ्या जा. कारण का वीस तारीख.
बघा तुमचं.
हाता घातला.
वर बघ जरा.
जरा.
चला.
थांबा एक मिनिट.
आगे हा व्हिडिओ कॉल आहे, दाखवत तिला.
दाखव सगळा.
नेटवर्क.
हा, चला, हॅपी birthday.
हा.
Happy
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Dadu Kaka, happy birthday to you. थांबा थांबा काके, थांबा.
ते.
भाई, पहिले ये तू.
हे इथे बाई.
हा, हॅलो.
ते त्याका भरव.
आहे बाबा.
नाही, नाही, त्याला बरोबर.
कॅमेरा दुसरा झालो कॅमेरा
हा करता.
आता थोडा बरोबर फोटो आला पाहिजे.
आता भरव रे.
दिसतंय काय?
जरा भरव खाली, जरासा भरव खाली. हात लावलं ते झालं.
हा, असं बरं.
हम्म. जी ये.
जी जा.
चला नंबर वाईज.
ये.
दिसतंय काय तुला?
नेटवर्क गेला.
जसं ये.
चला
चला व्हिडिओ चालू आहे.
भरला पाहिजे रे थोडं थोडं.
व्हिडिओ चालू आहे ना? हा मग ती बंद आहे.
सगळ्यात लहान.
भारी नंबर नंबर ला. आणि आम्ही आम्ही कसे?
कल्याण तू तू भरवलं पहिला ना.
कसे
हा.
म्हणजे घनसेचं पण किती प्रेम होतून त्याला दिसणार. नंतर माझा पोट फोडशाल तुम्ही, वाढवून ठेवशाल जरा. दे. देऊया.
चला.
दे आता.
बारी बार दिली गाए, बारी बार दिन आए, हजारों साल ए मेरी है आरज़ू, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Varun.
तुझे
जरासं, जरासं.
थोडा थोडा.
त्या माझ्या तोंडात घालते मी.
आजोबा.
बाप आहे आपला. हे माझे आजोबा.
आजोबा ना.
बापू, बापू, सॉरी हा बापू.
हे आजोबा, हे बघा. हे काय आजोबा.
चला उद्या.
रोवलं ना तर फ्रीज मध्ये ठेवा. लागत सगळं खालास तरी आमचं काम.
कोण सगळं खाऊचं नाही.
हम्म, मस्त आहे केक.
खाऊक लागल.
भारी आहे.
ए, गाणं डोला ते बघ, मी ऐकोली शोलीला डोली मुंबईच्या किनारी.
हा हा कसं कसं माहितीये, मी हाय कोली दोरीला डोरी ग मुंबईच्या किनारी.
हा, हे, हा, ते हे लाव, टेप लाव, टेप लाव थोडी.